ठाकरे, ठाकरे, ठाकरे. गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्राचं आणि त्यातही मुंबईचं राजकारण ज्या नावाभोवती फिरते असं नाव मुंबईत ठाकरेच हवेत. ठाकरेशिवाय मुंबईला पर्याय नाही अशी चर्चा दशकानुदशकं आपण ऐकत आलोय. मुंबईत राहणाऱ्यापर्यंत ठीक होतंय, पण मुंबईबाहेर ज्या मराठी माणसालाही कधी विचारलं तरी तोही हेच सांगायचा की मुंबईत शिवसेनाच हवी. पर त्यामागचं कारणही त्याला नक्की सांगता यायचं नाही. एकंदरीत काय तर मुंबई आणि ठाकरे हे समीकरण अनेक वर्षांपासून जोडू झालंय. त्यामुळंच अनेक वर्षांपासून मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकत आलाय. परंतु यावेळी मुंबईतील ठाकरे ब्रँडला भाजपचं आव्हान असणार आहे. आगामी मुंबई महानपाच्या निवडणुकीत कमळ फुलवायचंच असा चंगच भाजपनं बांधलाय. परंतु ठाकरेंना मुंबईत हरवणं वाटतं तितकं सोपं आहे का? तर नाही. ठाकरेंना मुंबईत हरवणं सोपं का नाही, यामागची 5 कारणं आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी वैभव आणि तुम्ही पाहताय आवाज महाराष्ट्राचा. ठाकरेंना मुंबईत हरवणं सोपं का नाही यामागची कारणं जाणून घेण्यापूर्वी आपण गतवर्षी झालेल्या निवडणुकीच्या निकालांचा थोडक्यात आढावा घेऊया. गतवर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने मुंबईतील 6पैकी 4 मतदारसंघात निवडणूक लढवली. त्या 4पैकी 3 मतदारसंघात ठाकरेंच्या शिवसेनेने विजय मिळवला, तर उरलेल्या एका मतदारसंघात ठाकरेंच्या उमेदवाराचा केवळ 48 मतांनी पराभव झाला. मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघात ठाकरे सेनेच्या अमोल कीर्तीकरांचा शिंदे सेनेच्या रवींद्र वायकरांकडून केवळ 48 मतांनी पराभव झाला. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीची धुळधाण उडाली. या निवडणुकीत ठाकरेंना राज्यभरात केवळ 20 जागा जिंकता आल्या. विशेष म्हणजे या 20 जागांपैकी 10 जागा ठाकरेंनी मुंबईत जिंकल्या. यावरूनच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या मुंबईतील ताकदीचा अंदाज येतो. मुंबईत ठाकरेंना हरवणं सोपं नाही यामागचं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मुंबईतील मराठी अस्मिता आणि ठाकरे ब्रँड. मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे, पण त्याचवेळी ती मराठी अस्मितेचं केंद्र देखील आहे. त्यामुळं तर मुंबई महाराष्ट्रात यावी यासाठी 106 हुतात्म्यांनी बलिदान दिलं. याच मुंबईत मराठी माणसाच्या स्वाभिमानासाठी लढण्याचं काम ठाकरेंच्या 4 पिढ्या करत आल्यात. प्रबोधनकार ठाकरेनंतर बाळासाहेब ठाकरे, त्यांच्या पश्चात उद्धव ठाकरे, तसेच राज ठाकरे आणि आता आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे ही भावंडंसुद्धा मुंबईच्या राजकारणात सक्रिय झाल्यात. बाळासाहेब ठाकरेंनी 1960च्या दशकात मराठीच्या मुद्द्यावरच शिवसेना सुरू केली होती. याच विचारांचा वारसा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या भावंडांनी देखील जपलाय. मध्यंतरी ठाकरे बंधूंमध्ये दुरावा आला होता. राज ठाकरेंनी शिवसेनेपासून फारकत घेऊन मनसे हा स्वतंत्र पक्ष काढला आणि स्वतंत्र मार्गही निवडला होता. परंतु महायुती सरकारनं काही महिन्यांपूर्वी हिंदी भाषा सक्तीचा GR काढला आणि ठाकरे बंधू कित्येक वर्षांना एकत्र आले. या घटनेनंतर मुंबईचं राजकारण 360 अंशात बदलल्याचं चित्र आहे.
एकमेकांवर टीका करण्याची एकही संधी न सोडणारे ठाकरे बंधू एकमेकांच्या गळ्यात गळा घालून मिळवत आहेत. अनेक ठिकाणी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याचं दिसतंय. इतके दिवस भाजपला एकट्याने लढणाऱ्या उद्धव ठाकरेंना आता राज ठाकरेंची देखील साथ मिळतीये. मराठी माणूस आणि मराठी अस्मिता हाच मुद्दा ठाकरे बंधूंनी पुढे आणलाय. अर्थात मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर ठाकरे बंधूंना काउंटर करणं भाजपसाठी निश्चितपणे कठीण जाणार आहे. ठाकरेंना मुंबईत हरवणं सहज शक्य नाही. यामागचं दुसरं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मुंबईतील मराठी अस्मिता.